सांडवा येथे 53 वर्षीय महिलेची आत्महत्या. पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या सांडवा येथे दिनांक 3 मार्च रोजी एका 53 वर्षीय महिलेने आपल्या राहत्या घरामध्ये पत्राच्या खाली टाकलेल्या सागवानाच्या बलीला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पुसद तालुक्यातील सांडवा येथे काल दिनांक 3 मार्च रोजी गोकुळाबाई भागोराव काळे, वय 53 वर्ष, राहणार सांडवा यांनी आपल्या राहत्या घरातील पत्राखाली असलेल्या सागवानच्या बलीला गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपविली. गळफास घेताना स्टीलच्या टाकीवर चढून गळफास घेतल्याची चर्चा परिसरात होती. सदर घटनेची माहिती ग्रामीण पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळ गाठून घटनास्थळाचा पंचनामा केला व मृतदेह पुसद ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय येथे शवविच्छेदनाकरिता आणण्यात आला. सदर आत्महत्येचे कारण अद्यापपर्यंत अस्पष्ट आहे. घटनेचा तपास पुसद ग्रामीण पोलीस स्टेशनचे जमादार सुभाष चिरमाडे व पोलीस कॉन्स्टेबल दीपक वाघमारे ठाणेदारांच्या मार्गदर्शनाखाली करत आहे.